छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सावळदबारा येथील जय कालंका देवी शिक्षण संस्था संचलित छत्रपती शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सावळदबारा तसेच कैलासवासी लक्ष्मणराव भीमराव कोलते पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. संस्थेचे अध्यक्ष भाऊराव लक्ष्मणराव कोलते व सचिव श्रीमती रत्नाबाई नारायण कोलते आणि संचालक मंडळ यांच्या अध्यक्षतेखाली तसेच प्रमुख पाहुणे ज्येष्ठ पत्रकार गोकुळसिंग राजपूत आणि मधुकर पुजारी, पुरुषोत्तम पुजारी हे उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य नारायण कोलते यांनी सर्वप्रथम माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या फोटोचे प्रतिमा पूजन करून अभिवादन केले. त्यानंतर मधुकर पुजारी आणि पुरुषोत्तम पुजारी यांनी भगवान श्री चक्रधर स्वामी यांच्या प्रतिमा पूजन केले. ज्येष्ठ पत्रकार गोकुळसिंग राजपूत यांनी दोन्ही महात्म्यांना श्रीफळ अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर प्राचार्य नारायण कोलते यांनी माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावर प्रकाश टाकताना सांगितलंय, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशीला तामिळनाडूमधील एक छोटेसे गाव तिरुत्तणीमध्ये तेलुगू भाषिक ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. त्यांच्या वडिलांचं नाव सर्वपल्ली वीरास्वामी आणि आईचं नाव सीताम्मा होते. सर्वपल्ली वीरास्वामी गरीब असूनही विद्वान ब्राह्मण होते. त्यानंतर मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून ते आपले शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. यावेळी त्यांनी माझा जन्मदिवस साजरा करण्यापेक्षा पाच सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर मला जास्त आनंद होईल असं म्हटलं जातं की धर्माशिवाय व्यक्ती त्या घोड्यासारख्या आहे ज्याला पकडण्यासाठी लगाम नाही. आध्यात्मिक जीवन भारताची प्रतिभा आहे. यानंतर पुरुषोत्तम पुजारी यांनी अतिशय सुंदर असे भजन करून भगवान चक्रधर स्वामी यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. भूषण देसले यांनी सर्वज्ञ श्री भगवान चक्रधर स्वामी यांच्या जीवनाविषयी माहिती सांगितली. भडोच गुजरात येथील मल्लदेव राजाचा प्रधान विशालदेव आणि त्याची पत्नी मालनदेवी यांचा पुत्र हरिपाळदेव म्हणजेच चक्रधर. वयाच्या सोळाव्या वर्षी हरिपाळदेव मृत्यू पावले. तेव्हा द्वारावती येथील चक्रपाणी या ईश्वर अवताराने योगमार्गाने देहत्याग करून त्यांच्या शरीरामध्ये प्रवेश केला आणि नवनवीन अवतार धारण केला. तसेच पुढे चक्रधर या नावाने प्रसिद्ध झाले. रुद्दीपूर, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती येथे गोविंदप्रभू या ईश्वर अवताराचे त्यांना दर्शन झाले. त्यांच्यापासून त्यांनी शक्ती स्वीकार केला. गोविंदप्रभूंनीच त्यांचे नाव चक्रधर ठेवले. शक्ती स्वीकारानंतर उन्मनस्क स्थितीमध्ये चक्रधर अनेक वर्ष भ्रमण करत होते. मोर्शीजवळील सालबर्डीच्या डोंगरावर त्यांनी काही वर्ष काढली. आपल्या आयुष्याची शेवटची आठ वर्ष त्यांनी महाराष्ट्रातच घालवली. खेडोपाडी जाऊन आपल्या तत्त्वज्ञानाचा आणि आचारधर्माचा ते उपदेश करू लागले. अखेरच्या काळामध्ये त्यांनी उत्तरापंथे प्रयाण केले. हिमालयामध्ये अजूनही ते विद्यमान आहेत अशीच त्यांच्या अनुयायांची श्रद्धा आहे. त्यांच्या अनुयायांचा जो पंथ वा मार्ग निर्माण झाला त्यालाच आज महानुभाव पंथ असे म्हणतात. महानुभाव तत्त्वज्ञान आणि आचारधर्म यांचे हे आधार ग्रंथ होत असा प्रकाश टाकलाय. विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. त्यानंतर सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी या महात्म्यांना अभिवादन केले. याप्रसंगी गावातील अनेक प्रतिष्ठित पालक, पत्रकार आणि शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते अशी माहिती जीवन कोलते यांनी दिली आहे. सर्व मान्यवरांचे आभार प्राध्यापक पंजाबराव शेळके यांनी मानले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.